श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सतरा मार्च वार सोमवार या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. फाल्गुन महिन्यातील या संकष्टी चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखले जाते. संकष्टी चतुर्थीचा हा दिवस श्री गणेशाला समर्पित असतो. हा दिवस कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी येतो. या दिवशी गणपतीची पूजा आणि व्रत केले जाते. या दिवशी चंद्र आणि संकटा मातेची देखील पूजा केली जाते. शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी श्री गणेशाच्या पूजेसाठी विशेष मानली जाते. संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने जीवनातील सर्व दुःख, हाल, अपेक्षा दूर होत असतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, दिवसभर उपवास करावा आणि त्यानंतर भगवान श्री गणेशाची षडोपचार पूजा करावी. शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीवरती अभिषेक करावा आणि श्री गणेशाला प्रार्थना करावी. गणेशाला लाल फूल अर्पण करावं आणि त्याचबरोबर मोदक, दुर्वा अर्पण कराव्या. आपल्या जीवनातील ज्या काही अनेक समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी गणेशाकडे प्रार्थना करावी आणि आपल्याला श्री गणेशाची संध्याकाळी आरती करायची असते, चंद्राचं दर्शन घ्यायचं असतं. अशा पद्धतीने संकष्टी चतुर्थीचा दिवस आपल्याला घालवायचा असतो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची उपासना केल्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटांचा नाश होतो, जीवनामध्ये असणाऱ्या सर्व शत्रूंचा नाश होतो आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जात असतं. गणेश जो आहे तर तो बुद्धीचा देवता, संकटमोचक आहे. आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर त्या पूर्ण करण्यासाठी श्री गणेशाला जर आपण साकडं घातलं तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य, हाल अपेक्षा दूर होत असतात आणि श्री गणेशाचा विशेष आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तर उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला हा जो एक साधा उपाय आहे तर तो करायचा आहे. उद्या आपल्याला सकाळीच घरामध्ये या झाडाचं जे एक पान आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे. हे पान आणल्यामुळे काय होईल तर शत्रू जो आहे तर तो आपल्या घरी येऊन आपली माफी मागेल, आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, आपली गरिबी संपून जाईल. असा हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय आपल्याला कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पृथ्वी तलावरती जे गणेश तत्व असतात तर ते रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असतात आणि आपल्या आजूबाजूला जी वेगवेगळ्या प्रकारची झाडं झुडपं असतात तर त्यामध्ये दैवी शक्ती जी आहे तर त्या निवास करत असतात. बघा, आपण वेगवेगळ्या प्रकारची पू झाडांची पूजा करत असतो. उंबर, बेल, पिंपळ अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची आपण पूजा करतो. का करतो? कारण त्यामध्ये साक्षात परमेश्वर निवास करत असतो असं आपल्या धर्मग्रंथांमध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. झाडांची पूजा केल्यामुळे त्या दैवी शक्तीचा अनुभव देखील आपल्याला होत असतो. त्यामुळेच त्या दैवी शक्तींचा फायदा आपल्याला व्हावा, तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अनेक अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी या पवित्र तिथींवरती जर आपण काही उपाय केले तर त्याचे खूप खूप चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे बघा, तुम तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरीही तुम्हाला तुमच्या कष्टाचं मेहनतीचं जे फळ आहे तर ते मिळत नसेल, तुमच्या जीवनामध्ये अनेक अडचणी येत असेल, एखादं काम हातामध्ये घेतलेलं आहे त्यामध्ये सतत अपयश येत असेल, घरामध्ये पती पत्नीमध्ये सतत भांडण कटकट वादविवाद होत असेल, मुलांची पतीची कुटुंबाची प्रगती थांबलेली असेल, तुमच्या मनामध्ये ज्या काही तुमच्या अनेक शारीरिक मानसिक चांगल्या इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होत नसेल, धनप्राप्ती कर्जमुक्ती लक्ष्मी प्राप्ती संबंधित तुमच्या इच्छा असेल, मुलांच्या नोकरी संबंधित तुमच्या इच्छा असतील, त्याचबरोबर मुलांचे लग्न जमत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, तुमच्या अशा या अनेक समस्यांसाठी तुम्हाला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला त्याचे चांगले फायदे हे बघायला मिळतील. जीवनातील सर्व संकटांचा नाश होईल आणि त्याचबरोबर श्री गणेशाची आपल्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. तर आता हा उपाय कसा करायचा ते आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. हा उपाय करण्यासाठी उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला आपली रोजची घरातील जी देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करत असताना तो भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने जर केला तर त्याचे खूप खूप चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळतात. तर आता सर्वात प्रथम एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला दूध टाकायचं आहे, त्यामध्ये थोडेसे तुम्हाला जी काळी मिरी असते तर ती टाकायची आहे. एक छान तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे शमीचं झाड असेल त्या शमीच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. शमीच्या झाडामध्ये साक्षात श्री गणेश जो आहे तो तो निवास करत असतात. शमीच्या झाडाची पूजा केल्यामुळे राहू, केतू, शनी हे जे आपले ग्रह आहेत तर ते शांत होतात. आपल्या घरातील पैशांच्या ज्या अडचणी आहेत तर त्या दूर होत असतात. भगवान शिवशंकरांची आपल्या कुटुंबावरती कृपा होत असते. तर शमीच्या झाडाची तुम्हाला उद्या पूजा करून त्याच्या झाडाची पानं सर्वात प्रथम घरी घेऊन यायची आहे. तर किती पानं आणायची आहे तर तीन पानं तुम्हाला आणायची आहे. तिथे ते पाणी, त्याचबरोबर जे आपण दिवा आणलेला आहे तर ते अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना तुम्हाला ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि झाडाचे पाच प्रदक्षिणा मानू मारायचे आहेत आणि तीन पानं तुम्हाला तोडून तुमच्या घरी घेऊन यायचे आहे. घरी आणल्यानंतर ही पानं तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि देवघरासमोर बसायचं आहे. हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी दहा वाजायच्या अगोदरच करायचा आहे. देवघरासमोर तिथे हातात ही पानं ठेवायची आहे आणि तुम्हाला ओम गम गणपते नमः या मंत्राची एकशे आठ वेळेस माळाची एक जप करायचा आहे आणि त्यानंतर संकटमोचक गणेश स्तोत्रमचा तुम्हाला अकरा वेळेस पठण करायचं आहे. या दोन सेवा तुम्हाला त्या पानावरती करायच्या आहे. नंतर हे पानं जे आहे तर ती तुम्हाला श्री गणेशाच्या चरणी अर्पण करायचे आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि संध्याकाळी तुम्हाला ही पानं एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायची आहे आणि तुमच्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये ठेवायची आहे. तुमचा व्यापार व्यवसाय चालत नसेल तर त्या दुकानाच्या गल्ल्याच्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही हा उपाय केला तर सर्व संकटांचा नाश होईल, सर्व दुःखांचा नाश होईल आणि त्याचबरोबर आपल्या कुटुंबावरती श्री गणेशाची भरभरून आशीर्वाद जो आहे तर तो मिळेल. त्याचबरोबर जीवनामध्ये जर एखादा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल, बघा अशी लोकं असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नसते. तर आपली प्रगती ज्या लोकांना बघवत नाही तर त्यांना त्याचा त्रास जो आहे तर तो होणार नाही. त्यामुळे त्यांची जी नजर आहे तर ती आपल्या घराला देखील लागणार नाही. असा हा प्रभावी उपाय तुम्ही उद्या नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. त्याचबरोबर तुम्ही उद्या जास्वंदीचं जे फूल आहे तर ते श्री गणेशाच्या चरणी नक्की अर्पण करा, दुर्वा अर्पण करा. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गणेशाचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जा, तिथे गणेशाचं दर्शन घ्या. कारण रोजच्या तुलनेमध्ये मंदिरामध्ये सहस्रपटीने ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप मोठ्या प्रमाणात कार्यरत असतात, त्याचाही फायदा आपल्याला होत असतो. या सर्व गोष्टी करा आणि त्याचबरोबर हा उपायही करा. उपाय भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करा, नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे आहेत तर ते होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.